काय हो, तुम्ही वडापाव बनवता पण बाहेरच्या टेस्ट सारखी टेस्ट देत नाही ना? चला आज मी सांगते झटपट आणि बाहेरच्या टेस्ट सारखी टेस्ट देणारे वडापाव कसे बनवायचे. काय करायचं, बटाटे घ्यायचे चार पाच सिट्ट्या दोन कुकरला, थंड करून सालं काढून आबडधोबड बारीक करून घ्यायचे. लगेच मसाल्यासाठी हिरव्या मिरच्या घ्यायच्या, खूप सारे कोथिंबीर, लसूण, जिरे आणि कढीपत्त्याचे पानं सुद्धा घ्यायची, याच्यातच बारीक करून घ्यायचे. लगेच लगेच कढईत तेल टाकायचं, तेल गरम झालं का लगेच हा हिरवा मसाला द्यायचा त्याच्यात टाकून अर्धा मिनिटं परतायचा, हळद टाकायची, लगेच बारीक केलेलं बटाटा त्याच्यात टाकून द्यायचं. आता मीठ टाकायचं आणि आबडधोबडच याला परतायचं फक्त एखादा मिनिटं आणि लगेच घ्यायचं थंड करून. थंड करून लगेच कोथिंबीर घ्यायची याच्यावरनं अशी टाकून कापून आणि लगेच गोळे करायचे पाहिजे तसे साईडला करायचे आणि लगेच पीठ घ्यायचं मळायला. पिठामध्ये टाकायची हळद, खायचं सोडा अर्धा चमचाचा पण अर्धा आणि मीठ टाकायचं. आणि आता गरम गरम कडकडीत मळून याला द्यायचं असं पिठावर वर दोन तीन चमचे टाकायचे तेलाचे आणि पाणी टाकून घ्यायचं ना पीठ खलून आणि जास्त पातळ पण नाही करायचं बरं का, मी व्हिडिओमध्ये दाखवते तसंच करायचं. आणि लगेच गरम गरम तेलात असे वडे सोडून द्यायचे. आता याला बारीक मोठ्या गॅसवरती दोन तीन मिनिटांसाठी चांगलं तळून द्या. असे कुरकुरीत वडापाव तयार होतेत ना, जबरदस्त. तुम्ही जर एकदा हे वडापाव खाल्ले ना तर बाहेरचे कधीच आणणार नाहीत असे वडापाव होते. फक्त मी जेवढं टाकलंय व्हिडिओमध्ये तेवढंच तुम्ही टाकून बनवून बघा, लय भारी वडापाव होते. तर आता इथं मी चटण्या पण बनवल्या होत्या पण ते काही व्हिडिओमध्ये दाखवले नाही, तुम्ही बनवून घ्या खायला. मग तुम्ही हे टेस्टी वडापाव कधी बनवणार आणि बनवले का मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. आणि हा व्हिडिओ दुसऱ्याला पण शेअर करायचा म्हणजे ते पण बनवणार.